AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
संगमनेर तालुक्यातील गुंजाळवाडी गावातील प्रख्यात सामाजिक कार्यकर्ते, वारकरी संप्रदायाचे निस्सीम भक्त तसेच सर्वांच्या मनामध्ये आदराचे स्थान निर्माण केलेले पैलवान रावसाहेब पंढरीनाथ गुंजाळ यांचे वयाच्या 62व्या वर्षी अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले. त्यांच्या निधनामुळे केवळ कुटुंबीय नव्हे तर पंचक्रोशीत शोककळा पसरली आहे. गुंजाळवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच अमोल उर्फ नरेंद्र गुंजाळ यांचे चुलते आणि प्रगतशील शेतकरी विजय गुंजाळ यांचे वडील असलेल्या पैलवान रावसाहेब गुंजाळ यांनी आयुष्यभर माणुसकी, सेवा आणि श्रद्धा यांचे महत्त्व जपले. त्यांच्या निधनामुळे सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. जीवन प्रवास आणि कर्तृत्व. रावसाहेब गुंजाळ यांचा जन्म एका संघर्षमय शेतकरी कुटुंबात झाला. घरातील जबाबदाऱ्या सांभाळत त्यांनी आपल्या मेहनतीने समाजामध्ये स्वतःचे स्थान निर्माण केले. ते शरीर सौष्ठव व कुस्तीचे निस्सीम प्रेमी होते. लहानपणापासूनच ते कुस्तीच्या मैदानी स्पर्धांमध्ये हिरहिरीने भाग घेत असत. त्यांची मूर्ती लहान, कीर्ती महान या व्यक्तिमत्वामुळे पंचक्रोशीत त्यांना मानाचे स्थान होते. ते वेताळ बाबा व मारुतीरायाचे निस्सीम भक्त होते. त्यांच्या भक्तीमुळे त्यांनी शेवटपर्यंत गावातील व पंचक्रोशीतील धार्मिक कार्यामध्ये सहभाग घेतला. सामाजिक कार्यातही ते आघाडीवर असत. गावातील विविध प्रकल्प व लोकहिताच्या उपक्रमामध्ये त्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले. आदर्श व्यक्तिमत्वाचे दर्शन. रावसाहेब गुंजाळ हे कुटुंबासाठी आधारस्तंभ होते. त्यांनी प्रत्येक सुखदुःखात कुटुंबीय व समाजाला साथ दिली. त्यांच्या जीवनशैलीमधून माणुसकीचा धर्म शिकायला मिळतो. जो आवडे सर्वांना तोची आवडे देवाला या तत्वावर ते जीवन जगले. त्यांच्या आयुष्यातील संघर्ष, परिश्रम आणि जीवनमूल्ये ही आजच्या पिढीसाठी प्रेरणादायी ठरतील. त्यांनी नेहमी समाजाला एकत्र आणण्याचे कार्य केले. त्यांच्या अल्पशा आजारामुळे झालेले निधन हे अनपेक्षित असून सर्वांना धक्का देणारे ठरले आहे. सामाजिक व राजकीय उपस्थिती. त्यांच्या अंत्यसंस्कारासाठी माळुंगे येथील अमरधाम येथे मोठ्या प्रमाणावर लोक उपस्थित होते. संगमनेर पंचायत समितीचे सभापती नवनाथ आरगडे, माजी पंचायत समिती सदस्य माधवराव हासे, भाजपा सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब वाघचौरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शिवाजीराव नायकवडी तसेच विविध सामाजिक, शैक्षणिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावली. त्यांच्या पश्चात कुटुंब व समाजासाठी अपुरा पाठिंबा. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी, सुना, नातवंडे आणि चार बहिणी यांचा मोठा परिवार आहे. त्यांच्या निधनाने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. समाजासाठी दिलेले योगदान आणि माणुसकीचे जपलेले नाते यामुळे त्यांची उणीव सर्वत्र भासत राहील. श्रद्धांजली. पैलवान रावसाहेब गुंजाळ यांचे निधन म्हणजे एका देवमाणसाचा काळाने घेतलेला निरोप आहे. त्यांच्या स्मृतींना व कार्याला कधीही विसरता येणार नाही. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो आणि कुटुंबाला या दुःखातून सावरण्याचे बळ मिळो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.